नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Live समाचार या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग गट ड शिपाई या पदासाठी पेपर झाला होता. पेपर होऊन एक महिना झालेला आहे. तर आपण आज Cutoff बघणार आहोत. चला तर आपण Cutoff बघू. कट ऑफच्या आधी आपण नाही का एकूण आलेले अर्ज बघू, प्रत्येक कास्टनुसार किती अर्ज आले होते. तर बघू शकता तुम्ही इथं एकूण अर्ज ओपनसाठी 32,000 पडले होते, OBC 30,000, SC 28,000, त्यानंतर ST 10,000 आणि VJ 5,000, NTC, NTB, NTD 8,000, सगळे मिळून 8,000 पडले होते. त्यानंतर EWS 3,000. त्यानंतर आपण बघणार आहोत प्रत्येक कास्टनुसार Cutoff, अंदाजित Cutoff किती लागू शकतो. आता अंदाजित Cutoff म्हणजे प्रत्येक यूट्यूबवाले तुम्हाला 190, 195, कारण पेपर सोपे होते. तर मित्रांनो, पेपर सोपे होते तर आपण सांगू शकत नाही, कारण की पेपर नाही का IBPS यांनी कंडक्ट केले होते. IBPSचे पेपर सोपे नसतात. हो, पेपर सोपे होते, मी स्वतः पेपर दिलेला आहे. त्यानुसार मी किती प्रश्न सोडले आणि किती Cutoff लागू शकतो हे आपण बघणार आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता इथं ओपनचा Cutoff आपण 176 अंदाजित लावलेला आहे. याच्या खाली 1-2 मार्क होऊ शकतो, नाहीतर सेम Cutoff लागेल. OBC 174, SC 173, ST 170, VJ 168, 5,000 जागानुसार VJ 168, NTC, NTB, NTB, NTD 169, त्यानंतर EWS 165. त्यानंतर आपण बघू आता नेमका रिझल्ट कधी डिक्लेअर करेल IBPS. Okay, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, पेपर होऊन एक महिना उलटलेला आहे आणि IBPS तुम्हाला 45 दिवसाच्या आत रिझल्ट देते. ओके, तर बघू शकता आता तुम्ही, तुम्हाला पुढच्या 10 दिवसाच्या आत IBPS result declare करेल. आणि मी हे एवढं कन्फर्म कसं सांगू शकतो, तर मी कॉल केला होता मुद्रांक विभागाला, ते बोलले लवकरात लवकर तुम्हाला रिझल्ट डिक्लेअर होईल वेबसाईटवर, त्याची काळजी करू नये. ओके, thank you विद्यार्थी मित्रांनो.